ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मुंगूस मुंगूस दिसल्यानंतर किंवा तो आपण जात असताना आडवा गेल्यानंतर त्या दिवशी किंवा त्याच्या पुढच्या 5-6 दिवसांमध्ये आपल्या आयुष्यात काही शुभ गोष्टी घडतील, अशुभ गोष्टी घडतील असं मोठ्यांचं म्हणणं असतं. त्याला तुम्ही आता श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, पण नेमकं याचं खरं कारण काय आहे हे मी तुम्हाला आज सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमचं मत लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. खरं तर हिंदू धर्मात मुंगूस या प्राण्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मात मुंगूस हा फार शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणं हे अत्यंत शुभ आहे असं आपण अनेकदा इतरांच्या तोंडी ऐकलेलं असेल. ज्योतिषशास्त्रानुसार मुंगुसाला सूर्याचं प्रतीक म्हणून ओळखतात. मुंगूस व्यक्तीच्या जीवनामध्ये सूर्यासारखा तेजस्वी प्रकाश आणतो. तसेच सकाळच्या वेळेस जर एखाद्या व्यक्तीला मुंगूस दिसला तर त्या व्यक्तीचा दिवस चांगला जातोच, पण त्याबरोबरच त्या व्यक्तीला धनलाभही होतो. मुंगूस दिसणं म्हणजे साक्षात भगवान श्री विष्णूचं दर्शन करण्यासारखं आहे. अनेकदा मुंगुसाचा संबंध आपल्या आर्थिक आणि भौतिक परिस्थितीशी जोडण्यात येतो. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जर मुंगूस दिसत असेल तर पुढच्या 7 दिवसात तुम्हाला पैशाशी संबंधित एखादी शुभ वार्ता ऐकायला मिळू शकते. तसेच तुम्ही रस्त्याने जात असताना मुंगुसाने तुमचा रस्ता ओलांडला तर तुमची सर्व कामे सुरळीत होतील असा सूचक इशाराही यामागे आहे असे अनेकांचं म्हणणं आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.